नमस्कार प्रेक्षकांनो, या प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये आता तुम्हाला भरपूर काही ट्विस्ट येताना तुम्हाला दिसत आहेत. या मुक्ताला सारखं सारखं या ठिकाणी अपयश येताना दिसत आहे. अभिषेक आणि सावनीच्या प्लॅनमध्ये यशस्वी होते आणि ही मुक्ता प्रत्येक गोष्टीत वाईट ठरताना दिसते, त्याच्यामुळे अपयश येते आणि सगळ्यांच्या नजरेत ही मुक्ता आता वाईट होताना दिसते. आणि या सगळ्या गोष्टींचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहील. तर प्रेक्षकांनो, साखरपुड्याची तयारी सुरू असते, सगळेजण इथे बसलेले असतात. कोमल ही पाटावर या ठिकाणी बसलेली आपल्याला दिसते आणि हात जोडून ती थांबलेली दिसते. अभिषेकही या ठिकाणी असतो, पण दुसरीकडे मुक्ता पण बसलेली असते आणि ह्या मिरला आणि बाकीच्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. नक्की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील ना, या अभिषेकची बायको येईल ना, या सगळ्यांचं लकीने आणि मिरनं टेन्शन घेतलेलं असतं. तेव्हा मुक्ता बोलते येईल तो, काळजी करू नको. आणि ते सगळेजण गप्पा मारत असताना इथे पंडितही मंत्रसुद्धा मारताना आपल्याला दिसतोय. परंतु या सगळ्या गोष्टीनंतर इथे स्वाती या कोमला बोलते, अरे रुमाल कुठे तुझा, ते पुस म्हणून. तेव्हा तिच्याकडे नसतो. तेव्हा स्वा ही सावनी बोलते, तुला मी सांगितलं होतं ना रुमाल, ठीक आहे जाऊ दे मी आणते, असं बोलून जाते. आणि तेवढ्यात इथे अभिषेकला या त्याच्या बायकोचा फोन आलेला असतो. मुक्ताने जे केलेलं असतं प्लॅन सोशल मीडियावर सगळं पसरवण्याचं, ते त्याच्या बायकोपर्यंत पोहोचल्याने ती लगेच फ्लाईट कॅन्सल करून धावत पळत येते आणि याला फोन करते आणि खूप महत्त्वाचा फोन आला आहे असं सांगून तो खाली या ठिकाणी बोलण्यासाठी जातो. मुक्ता विचार करते, अचानक असा एवढा काय महत्त्वाचा फोन आहे की साखरपुड्याला उठून जाते. तिला डाऊट येतो नक्कीच ही बायकोचा असू शकतो. आणि लगेच मग हा अभिषेक खाली गेल्यानंतर त्याच्या मागेही मुक्तासुद्धा कारण सांगून बाहेर जाताना दिसते. आणि खाली मग गेल्यानंतर मागून त्याची बायको त्याला मिठी मारते आणि यानंतर तिला बघून मात्र अभिषेकला खूप मोठा धक्का बसतो, कारण हिला मी फ्लाईटमध्ये बाहेर पाठवलेली होती, ती आता फ्लाईटमध्ये असायला हवी होती, परंतु ही इथे अचानक कशी काय, याचं टेन्शन त्याला या ठिकाणी येताना आपल्याला दिसतंय. यानंतर तो तिला खूप झापतो, अरे तू बाहेर जाणार होती, तू इथं अचानक कशी काय आली, तुला कळते का तू किती मोठा प्रॉब्लेम केला आहे. तेव्हा ती खूप ओरडते, पण हा लगेच तिला एका रूममध्ये, ते स्टोर रूम असतं त्या ठिकाणी जातं आणि हे तुझं काय चाललं आहे, तू इथे कशाला आली, तुला मी बाहेर पाठवलं होतं ना. तेव्हा ती बायको बोलते, तुझं हे चाललं आहे काय, तू कोणत्या मुलीशी लग्न करतोय, ती मुलगी कोण आहे, तू मला धोका देतोय का? आणि बरंच बडबड या ठिकाणी ती करताना दिसते, त्याला झापताना दिसते. तो समजवतो असं काही नाही आहे, माझं तुझ्याच प्रेम आहे. ती बोलते नाही तसं असतं तर आपल्या लग्नाविषयी तू सगळ्यांना सांगितलं असतं, तू लग्नाविषयी कोणाला सांगितलं नाही आणि तुला तर तुझ्या फ्रेंड्सने बॅचलर ऑफ the अवॉर्डचा अवॉर्डसुद्धा दिला आहे. आणि घरातल्यांनासुद्धा तू याविषयी काहीच कल्पना दिली नाही, काहीच सांगितलं नाही, म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाही आहे, तुला या सगळ्या गोष्टी लपवायचं आहे, तुला माझ्या मी बोर झाले ना, तू बोर झाले ना माझ्याकडून, तुला बिलकुल आता इंटरेस्ट नाही ना माझ्यात, म्हणूनच असं करतोय ना, असं असंख्य प्रश्न ही पोरगी या ठिकाणी बोलताना त्या अभिषेकला दिसते. आणि ती कोमल कोण आहे, माझ्यापेक्षा सुंदर आहे का ती, आता तुझं माझ्यावर प्रेम राहिले नाही ना, बरीच त्याला झापताना सुद्धा दिसते, पण मी आता शांत बसणार नाही, मी सगळ्यांना सांगणार. आणि यानंतर अभिषेक तिचं तोंड पकडतो आणि शांत हो, आधी माझं ऐक. आणि मग तो सांगतो की मला एक खूप मोठी संधी भेटली, मागे एका पोरीने मला कानाखाली मारली होती ना, आता त्या अपमानाचा बदला मला घ्यायचा आहे, हा अपमानाचा बदला खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. परंतु यापेक्षा अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कामाचे ना मला भरपूर पैसे भेटत आहेत आणि म्हणूनच मी हे करतो आहे, आणि ते पैसे भेटल्यानंतर आपण सेटल होऊ, सगळ्यांना या सगळ्या गोष्टी सांगू. आणि इथे खाली मुक्तासुद्धा आलेली असते, मुक्ता अभिषेकचं आणि त्या पोरीचं बोलणं ऐकते आणि आता हे तावडीत सापडलेत म्हणून ती बाहेरून कड लावते आणि या सगळ्या गोष्टीविषयी सागरला सांगायला पाहिजे असं ते बोलते. परंतु दुसरीकडे कोणाचा तरी मोबाईल या ठिकाणी अभिषेककडं असल्याने तो लगेच सावनीला फोन करून सगळी सत्य परिस्थिती सांगतो. आणि यानंतर मग ते बोलते की तू एक काम कर, सागरला फोन कर आणि खाली तू अडकलाय, कोणतरी मला बाहेरून लॉक केलं आहे असं सांगून सागरला बोलून घे, म्हणजे या ठिकाणी कोणालाही कसलाही त्रास होणार नाही, डाऊट येणार नाही. आणि ही मुक्ता तिथे जायला ते सागरला सांगते सगळं, अरे या सागरची बाय सॉरी या अभिषेकची बायको आली आहे, तो आपल्या मुक्कामाला फसवतो, त्याच्या आधीच लग्न झालं, चला तुम्हाला दाखवते. आणि इथे हा अभिषेक बायकोला सांगतो की आता इथे सागर येईल, सागर आला की तू लगेच लप आणि मी गेल्यानंतर कोणाच्याही नकळत पाच मिनिटानंतर बाहेर पड. तर ती पण ठीक आहे बोलते. आणि मग तुम्ही काय बोलताय उगाच खोटं नका बोलू, सागर या अभिषेकला कोणीतरी लॉक करून ठेवलं, त्याचा मला फोन आला होता. इथं मात्र मुक्ताची खूप मोठी चूक झालेली असते. या अभिषेककडे कोणाचा फोन आहे याची कल्पना तिने केलेली नसते. आता त्याने काहीतरी डाव खेळला असेल याची कल्पना येते. नंतर लॉक खोलून आई खाली बघतो तर अभिषेक असतो. अभिषेकने आधीच सांगितलं असतं की मी हे त्या रूममध्ये अडकलो. यानंतर हा सागर आतमध्ये सगळीकडं बघतो, परंतु या ठिकाणी मात्र कोणीच दिसत नाही आहे. त्याच्यामुळे तरी शोधतो, मुक्ताही शोधते, परंतु ती पोरगी त्या ठिकाणीच असते, एका ठिकाणी लपले, पण यांच्या नजरेत येत नाही. आणि मग यानंतर अभिषेक आणि ते सगळे बाहेर येताना दिसतात, कोणीच नाही असं बोलताना दिसतं. आणि पुन्हा एकदा या मुक्ताचा प्लॅन या ठिकाणी आपल्याला फसताना दिसतोय. काहीच कळत नाही आता करू तरी काय. आणि इथं मुक्ता विचार करत असते, आता या फ्रॉड माणसाला मी शोधणार नाही, हा आता चांगला तावडीत सापडला आहे आणि याचा पर्दाफाश मी करणार. आणि दुसरीकडे सागर सगळीकडे शोधतो, परंतु हे पोरगी काय भेटत नाही. नंतर सागर विचारतो हे काय झालं अचानक तुम्ही इथे कसे काय? तेव्हा तो बोलतो मला एका पेशंटचा फोन आला होता, मला वाटलं काही इमर्जन्सी असेल म्हणून मी इथं येऊन काहीतरी बोलवतो, पण तेवढ्यात बाहेरून कोणतरी कडी लावली. तेव्हा हा सागर रागाने मुक्ताकडे बघतो, कारण मुक्ताने सांगितलं असतं मी त्याला बाहेरून लॉक केलं आहे, त्याची बायको इकडे आलेली आहे आणि तिने सगळ्या गोष्टी इथे आहे आणि रंगेहात मला पकडायचे आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र या गोष्टी घडत नाही. आणि मग हे लग्ना हे साखरपुड्याच्या ठिकाणी आपल्याला जाताना दिसतो, परंतु सागर मात्र या मुक्तावर प्रचंड या ठिकाणी भडकताना तो मला दिसणार आहे. पुन्हा पुन्हा या मुक्ताचा संशय काय दूर होत नाही आणि त्याच्यावर विश्वासच बसत नाही. आणि याच गोष्टीवरून तुम्ही स्वतःच्याच मनाचं खरं करता काय, तुम्हाला कळतं का नाही असं बोलून प्रचंड झापताना या ठिकाणी सागर मुक्ताला आपल्याला दिसणार आहे. एवढं सगळं शोधून तर या मुक्ताचा सामना होत नाही. आत जाऊन तुम्ही बघितलं का असं सुद्धा ही मुक्ता या ठिकाणी सांगताना दिसते. तेव्हा तिच्या इच्छेखातर हा सागर आतमध्ये जाऊन सगळं बघतो पण काय भेटत नाही. हा अभिषेक प्रार्थना करतो देवाकडे, प्लीज तुझ्याच आता सगळ्या हातात आहे, काही चुकीचं घडू देऊ नको. आणि होतंही तसंच, ती पोरगी काय या सागरला भेटत नाही. आणि इथे दुसरीकडे ही सावनी सांगते की ह्या अंगठ्या सापडत नाही आहे. तेव्हा ही मुक्ताही खूप मोठा धक्का बसतो आणि या स्वातीला अंगठ्या कशा काय सापडत नाही, आपण सगळं जपून ठेवल्या होत्या. आणि सावनी बोलते मी पण तुम्हाला शोधायला मदत करते, परंतु ही इंद्रा बोलते नाही नाही तुझी काही गरज नाही, तू या घरातली नाही आहे, तू हातही कोणत्या गोष्टीला लावू नको, आम्ही आमचं शोधू. आणि हे सगळेजण सगळ्या ठिकाणी रूममध्ये बेडरूममध्ये सगळ्या ठिकाणी आपल्याला अंगठी शोधताना दिसते, परंतु या अंगठ्या या सावनीकडे असतात, मुद्दाम तिने ते लपवून ठेवले असतात. आणि पुन्हा ते या सगळ्या अंगठ्या आपल्याला पाहायला मिळेल की डस्टबिनमध्ये टाकताना दिसत आहेत. आणि इकडे मग हे सगळं प्रकार झाल्यानंतर हा अभिषेक पुन्हा या साखरपुड्याच्या ठिकाणी आपल्याला वरती येताना दिसतोय आणि पुन्हा या गोष्टीची छानपैकी तयारीसुद्धा करताना दिसतोय. सागर मात्र या मुक्तावर प्रचंड पुन्हा चिडलेला दिसतोय आणि मुक्ताचा प्लॅन इथे फसलेला दिसतो आणि त्यामुळे हा मिहीर आणि आपी लकीसुद्धा टेन्शनमध्ये आलेला दिसतोय. परंतु आता येणाऱ्या भागामध्ये पुन्हा नवीन कटकारस्थान चावणे अभिषेक करताना दिसत आहेत आणि त्याचा फायदा या अभिषेकला पुन्हा होताना दिसतोय. आणि त्या गोष्टीमुळे सागर आणि त्याच्या कुटुंबाचा पुन्हा नव्याने विश्वास या अभिषेकवर बसताना दिसतो. त्याच्यामुळं मुक्ताने आता काहीही जरी सांगितलं तरी काडी मात्र कोणीही विश्वास ठेवणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. येताना काहीतरी आग लागते की धूर होतो, काहीतरी होतो आणि कोमल पुन्हा त्या ठिकाणी अडकते आणि हा अभिषेक मग स्वतः तिला वाचवायला जातो आणि स्वतः तिला वाचून तिकडून जाऊन तिला घेऊन येतो. आणि या सगळ्या गोष्टीमुळे पुन्हा एकदा सगळ्यांचा विश्वास तिच्यावर बसतो आणि मग चला साखरपुडा करून घेऊया असं बोलतो. परंतु मुक्ता बोलते त्याचा हात एवढा भाजला आहे, आपण साखरपुडा एक दिवस पुढे ढकलूया, काय हरकत आहे. पण हा अभिषेक बोलतो नाही नाही, खूप महत्त्वाचा दिवस आहे, उगाच उशिरा करण्याची गरज नाही, आजच आपण हा साखरपुडा करून घेऊया असं तो काही करतो या ठिकाणी. पण आता मालिकेच्या आलेल्या नवीन प्रोमोमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही मुक्ता सावनी बोलतो तुमचा भोळेपणाचा चेहरा जो आहे ना तो तुमच्या बाजूला ठेवा, तुमचं सगळं खरं रूप आता सगळ्यांसमोर आले आणि ही इंद्रा या मुक्ताला सॉरी या स्वामिनीला घराच्या बाहेर हाकलताना दिसते. परंतु आता या गोष्टी कशा पद्धतीने मालिकेत दाखवण्यात येतात हे मात्र प्रेक्षकांना उत्सुकता आहे. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.